गृहमंत्री Amit Shah यांचं संसदेतलं आंबेडकरांविषयी असलेलं विधान अतिशय चर्चेत येते आणि सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होते. सविस्तर त्या विषयावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे आहेत. अ, धीरजजी, काय सांगाल, अ, अशा पद्धतीने अ, कालचं जे विधान आहे ते आपण देखील पाहिलेलं आहे, सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होते. अ, काँग्रेसकडनं टीका केली जाते की आर एस एसची जी विचारसरणी आहे तीच प्रखरपणे मा- मांडण्याचा प्रयत्न केला जातो.
नाही, मुळात काँग्रेस ही खोटारडी आहे. देशाचे गृहमंत्री असणारे अमितभाई शहा यांनी लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने त्यांचे विचार मांडले किंवा ज्या पद्धतीने ते बोलले त्याच्याशी हेळसांड करून तो व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने सोशल मीडियावरती फिरवला जातोय. भारतरत्न श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर ही आमची अस्मिता आहे आणि संघाचे विचार राष्ट्रपुरुष, राष्ट्र या सगळ्याला अनुसरून असतात. त्यामुळे काँग्रेसनी या विषयावरती आम्हाला शिकवण्याचं काही कारण नाही. बाबासाहेब आंबेडकर हे आमच्यासाठी महान होते, महान आहेत आणि महान राहतील आणि त्यांच्या विचाराला अनुसरूनच भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून काम होत असतं. त्यामुळे अशा पद्धतीने चुकीचं एखादं व्हिडिओ त्याच्याशी काहीतरी छेडछाड करायची आणि तो दाखवायचा आणि अपप्रचार करायचा हा काँग्रेसचा गेल्या सत्तर वर्षातला या देशातला मूळ धंदा आहे. त्यामुळे त्यांच्या अप अफवांवरती, त्यांच्या अपप्रचारावरती मला वाटतं जनतेने त्यांच्या भूलथापांना बळी पडू नये. आपण पाहतोय की त्यांनी लोकसभेच्या वेळेस असाच अपप्रचार केला, असेच खोटे नरेटिव्ह आणले की संविधान बदलणार, संविधान बदलणार. या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी ज्यांनी सर्वात पहिल्यांदा संविधानाचा सन्मान केला आणि ज्या काँग्रेसनी बाबासाहेबांना पराभूत केलं त्या काँग्रेसनी बाबासाहेबांच्या बद्दल भारतीय जनता पार्टीच्या मनात आकस आहे असं म्हणण्याचं काही कारण नाही. भारतीय जनता पार्टी किंवा आम्ही सर्व कार्यकर्ते ज्या विचारांनी काम करतो या देशातल्या प्रत्येक महापुरुषाबद्दल, राष्ट्रपुरुषाबद्दल आमच्या मनामध्ये तितकाच आदर आहे हे या निमित्ताने सांगावं असं वाटतं.
आज संसदेत देखील विरोधकांनी घोळका केला आणि बाबासाहेबांच्या प्रतिमा घेऊन संसदेमध्ये यायचा प्रयत्न त्यांनी करत होते. अशामुळे तिथं थोडीशी अ, त्यावेळेस सोशल मीडियाच्या माध्यमातून ते देखील अधोरेखित झाले की बाबासाहेबांचं म्हणजे काँग्रेस बाबासाहेबांच्या विचारावरती चालणारी आहे आणि त्यांचं त्यांच्यावरती प्रेम आहे, अशा पद्धतीचं चित्र एक तयार होत आहे.
काँग्रेसचं बाबासाहेबांवरती प्रेम आहे असं म्हणण्याचं काही कारण नाही. मी पुन्हा तेच सांगू इच्छितो की या देशातल्या प्रत्येक प्रत्येक महापुरुषाबद्दल, प्रत्येक राष्ट्रपुरुषांबद्दल भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, सरकारला निश्चित एक अभिमान आहे आणि प्रत्येक महापुरुषाचा सन्मान हा त्याच्या पद्धतीने होत असतो. बाबासाहेबांच्या बद्दल चुकीच्या पद्धतीने अमित भाईंचं विधान हे पसरवण्याचं काम काँग्रेस करते. त्यांना पुढच्या पाच वर्षामध्ये हाच धंदा आहे, राज्यात असेल, केंद्रात असेल किंवा अगदी गल्लीत असेल, कारण त्यांच्याकडं अशा पद्धतीने चुकीचे नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम करण्याशिवाय कोणतंही काम नाहीये. त्यामुळे ते अशा पद्धतीने अपप्रचार करतात आणि जनतेच्या मनामध्ये रोष निर्माण करण्याचं काम चुकीच्या पद्धतीने ते करत आले.
आपल्यासोबत होते धीरज घाटे, पुणे शहराध्यक्ष भाजपा, पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.